नमस्कार आणि आपण पाहत आहात लोकहित लाईव्ह न्यूज चॅनल, आवाज सर्वसामान्य जनतेचा. निंगनूर येथील महर्षी दयानंद सरस्वती महाविद्यालयात भगवान बिरसा मुंडा यांची 150वी जयंती साजरी. उमरखेड तालुक्यातील निंगनूर येथील महर्षी दयानंद सरस्वती महाविद्यालय येथे महामानव भगवान बिरसा मुंडा यांची 150वी जयंती अतिशय थाटामाटात पार पडली. या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री कवाने सर यांनी महामानवाचे पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात केली. वर्ग 5, 6, 7, 8, 9वीच्या विद्यार्थ्यांनी खूप छान कला प्रदर्शनी केली. या संपूर्ण कला प्रदर्शनीला टाळ्याचा गडगडाट सुटला. या कार्यक्रमाला आवर्जून पाहण्यासाठी बिरसा ब्रिगेडचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. या आदिवासी संस्कृती परंपरेचं दर्शन घडवणारे प्रेरणादायी आणि संस्मरणीय ठरला. शाळकरी मुलामुलीचं सार्वत्रिक कौतुक होत आहे. या कार्यक्रमाला विशेष करून तर बिरसा ब्रिगेडचे पदाधिकारी यांनी सांस्कृतिक परंपरेचं दर्शन घडवणाऱ्यांना बक्षीस म्हणून वह्या पेनीचे वाटप केले. तर दहावीतल्या विद्यार्थी व विद्यार्थिनींना सर्वात जास्त गुणवत्ता मिळवेल त्यांना 10,000 रुपयाचे बक्षीस दिले जाईल, असे बिरसा ब्रिगेडचे कार्यकर्ते विठ्ठल खंदारी यांनी म्हटले. या कार्यक्रमाला शिक्षक वर्ग आणि विठ्ठल डुकरे, ज्ञानेश्वर वायकुळे, रितेश भिशे, सूरज मानतुटे, दीपक मेंढके, अरविंद पांडे व गावातील अनेक मान्यवर उपस्थित होते. लोकहित लाईव्ह न्यूजसाठी ग्रामीण प्रतिनिधी ज्ञानेश्वर वायकुळे.
पणे आज आदिवासी सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी आपल्या शाळेचे शिक्षक या सर्व शिक्षकांनी मिळून आपल्या इथे जे कार्यक्रम केला हा खरंच कौतुक करास्पद आहे. आणि आमच्या जे पदाधिकारी आहे, जे माझे सहकारी मित्र आहे, यांच्याकडून मी हे आश्वासन देतो की आपल्या येणाऱ्या जो दहावीची परीक्षा आहे त्या परीक्षेमध्ये जो प्रथम क्रमांक व दुसरा आणि तिसरा क्रमांक अशा क्रमांकाने जे विद्यार्थी पास होतील अशा विद्यार्थ्यांसाठी आम्ही येणाऱ्या 15 ऑगस्ट असो की इतर कुठलाही सामाजिक कार्यक्रम असेल त्या ठिकाणी त्या विद्यार्थ्याचे आम्ही बक्षीस देऊन आणि त्याच्या आई वडिलाचे आम्ही त्याच ठिकाणी सत्कार करेल. आम्ही सामाजिक कार्यक्रम नाही जरी झाला पण आपल्या शाळेत जो 15 ऑगस्ट असेल किंवा 26 जानेवारी अशा कार्यक्रमाच्या दिवशी आम्ही त्या विद्यार्थ्याचा गुण सत्कार सोहळा आम्ही करेल ही आपल्याला आश्वासन देतो. यासाठी आपल्या विद्यार्थ्यांनी सातत्याने अभ्यास करावं हे यामागचे आमचे ध्येय आहे आणि शिक्षणाशिवाय पर्याय नाही, कारण हा युग आताचा युग हा डिजिटल युग आहे. आता आपल्या जगामध्ये AI म्हणून असे विविध डिजिटल सुविधा येत आहे. यासाठी जर आपण कुठेतरी अडाणी राहिलो तर आपल्या या जगात टिकाव राहणार नाही आणि आपल्यावर कोणीतरी दुसराच आपला शिक्षण नसल्यामुळे आपला दुसराच कोणीतरी हुशार व्यक्ती आपला वर अन्याय अत्याचार आपल्या वस्तू.
2025 रोजी म्हणजेच आदिवासी नायक जननायक भगवान बिरसा मुंडा यांच्या जयंतीनं आपण करत आहोत. अगदी सकाळपासूनच अगदी उत्साहामध्ये विद्यार्थ्यांनी प्रत्येक कार्यक्रमामध्ये हिरिरीनं सहभाग घेतला. तसेच आजच्या या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान आदरणीय कवाले सर यांनी भूषवलं, त्यांचा या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. तसेच कार्यक्रमामध्ये सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी सुद्धा सहभाग घेतला, त्यांचा सुद्धा या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. आणि विशेषतः आजच्या या कार्यक्रमासाठी बिरसा ब्रिगेडचे सर्व कार्यकर्ते ज्ञानेश्वरजी वायकुळे पत्रकार, तसेच खंदारे व बिरसा ब्रिगेडचे सर्व कार्यकर्ते यांचा मी या ठिकाणी प्रामुख्यानं आभार व्यक्त करतो. आणि तसंच त्यांनी या ठिकाणी जो काही बक्षीस वितरणाचा कार्यक्रम आयोजित केला, अतिशय स्तुत्य अशा प्रकारचा हा आपला उपक्रम आहे. विद्यार्थ्यांना खरी आवश्यकता आहे ती पेन आणि वहीची. मन, मनगट आणि मस्तक निश्चित सशक्त करण्याचं काम हे पुस्तक करत असतात आणि आपण पुस्तक रूपी या ठिकाणी बक्षीस वितरण केलं त्याबद्दल पुन्हा एकदा आपणा सर्वांचे या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. आणि सरांच्या आदेशानुसार.